तर मी KONKANVASI VIKI पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, मी आज आहे गणपतीचा पहिला दिवस आणि संध्याकाळचे सव्वा सहा सहा वीस झाले आहेत. तुम्ही बघू शकता मी आता आहे माझ्या गावी तारकर्ली तारकर्लीला आणि हे आपलं आहे तारकर्लीचा. कोणी तुम्हाला दिसत नसेल कारण का पावसाने सकाळपासून संतती चालू केली आहे. सकाळपासून पाऊस कोसळतोय, ला रात्रभर ला रात्री लाईट पण नव्हती, त्याच्यामुळे गणपती आणायला पण आम्हाला उशीर झाला. तर ॲक्च्युली आठ सव्वा आठला भटजी येणार होते, पण ते पण थोडे लेट आले, साडेआठ वाजता आले. त्याच्यामुळे आमची पण स्थापना साडेआठ वाजता आम्ही केली गणपतीची. आम्ही पण गणपती सात साडेसातपर्यंत आम्ही घेऊन आलो. साडेसात पावणे आठपर्यंत गणपती आला आमचा. आमचं काय जवळच होता, आमच्या ग देवळातच गणपती होते, त्याच्यामध्ये बनवत होते, त्याच्यामुळे आमच्या देवळातून जास्त अंतर नाही आहे, एक दोन मिनटाच्या अंतरावर आमचं देऊळ आहे. त्या देवळातच आम्ही गणपती आणले, त्याच्यामुळे तो काय टेन्शन नव्हतं आम्हाला. पण लाईट नव्हती त्याचा आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला लेट झाला. तर आता तुम्ही बघू शकता हे आपल्या तारकर्ली बीचच्या मागे, माझ्या मागे बघू शकता, कोणी तुम्हाला दिसत नसेल तर आता तुम्हाला दाखवतो तारकर्ली बीच आपला, बघू शकता. हे बघा, हा आपला तारकर्ली बीच आहे.
थंडी लागते,
हा बघा,
थंडी लागते, थंडी लागते.
पोरीला थंडी लागते. आता पोरीला उचलून घेतो बघा, ही आपली पोरगी, हिला थंडी लागते आहे, आता झोपून उठली आहे, तसाच घेऊन आलो तुला समुद्रावरती. हे बघा, हा बघू शकता, चारी बाजूने दाखवतो,
ते पोरं पण खेळतात.
कोणी दिसत नसेल तुम्हाला, ते माझे फॅमिली मेंबर्स आहे, त्याच्यामुळे आणि कोण दिसत नसेल, सगळीकडे शुकशुकाट आहे. तुम्हाला आता मी समुद्र दाखवतो, समुद्र का कसा आहे बघा, पाठीमागे आपला समुद्र आहे, तुम्हाला दिसतोय का मला माहिती नाही, एकदम धुका धुकटसारखं आहे, बघू शकता. तुम्हाला समोर समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हा हा आपला तारकर्ली बीच आहे आणि ते तुम्ही बघू शकता.
काय तुम्हाला काय दाखवते?
या माझ्या पोरी, ही बघा, ही पोरगी काय करते बघा, काय करते शिम, हे बघा, हां
ही पण दीदी बघ काय काढताय. शिंपल्या ढूंढताय. हे पकडते शिंपल्या.
हां
इथे तुम्हाला काय गंमत दाखवते
काय दाखवते पोरगी, काय ती दाखवते बघूया.
माहित ना.
हे बघा काय काय शोधून काढते
आणि ते चिनूच्या दुर्गाच्या घरी खेळणार,
शिंपल्या, हे बघू शकता.
ते दुर्गाच्या घरी खेळणार म्हणून इथं.
आज गणपतीचा पहिलाच दिवस आहे आणि पावसाने सकाळपासून काय, कालपासून पाऊस मध्ये मध्ये पडून जायचा, आज तर सकाळपासून काही ऊन पण दाखवलं नाही आज.
हे बघ, एक मग दोन मग तीन मग चार मग पाचच दिवस. काही तुम्ही हे बघितले?
हे बघा काय सहन करले बघा बघ.
काय सिम्पल आहे ते तर तुम्ही गावी जातात तर तुम्ही बघतातच, पण तुम्हाला एक गंमत दाखवते.
हम्म. हा
असे मोठे मोठे हे मोठं तुम्हाला भेटलं, मला भेटलेलं मोठं, चला दाखवते.
काय दाखवते? हम्म. हम्म. हे बघा काय दाखवते हे बघा. इथे असं बघू शकता माड पण पडले आणि हा आपला Tarkali Beach आहे. कसा संध्याकाळचा बघा, संध्याकाळचे साडेसहा होत आले आणि कसा झालाय बघा. ही माती पुरी खसली आहे, नाहीतर असा नसतो जनरली आपला स्लोपमध्ये असतो. पण आता बघा मला तुम्हाला कसा असा एकदम कथडासारखेच दिसत असेल. हे बघा काय, हे काय आहे, शिम गोणी आहे, गोणी. हा हा बघा, हा बघा, हा बघा कसं काय करतोय बघा. स्टन बहादूर, स्टन बहादूर आहे, स्टन करतोय. <laughs> आणि ही बघा, ही इकडे फोटो फोटो सेशन चालू आहे. आता एक कुत्रा फक्त फिरतोय इथे. आणि ती आपली एक रापण रापणीची होडी आहे, बघू शकता रापण होडी. हा बघा, हा बघा असं स्टन बा स्टन बहादूर आहे आपला. <laughs> हा बघा स्टन करतोय. हवा बघू लागते, हवा लागते. हे बघा झाडं पण हलतायत. आणि बघा संध्याकाळचा एकदम कोणी दिसत नाही, दूर दूर तुम्हाला कोणी दिसत नसेल. तिकडे फक्त एक दोघंच दिसत आहेत, बाकी कोणी दिसत नाही, कारण का पावसाचे दिवस, पाऊस आहे आणि सगळे आता पहिला गणपतीचा पहिला दिवस असल्यामुळे कोणी दिसत नसेल तुम्हाला. आणि तो आपला आहे समोर, तो बघू शकता सिंधुदुर्ग किल्ला आहे. बघा हा सिंधुदुर्ग किल्ला आहे इकडे समोर, तो बघा दिसत असेल झूम मध्ये, झाडं वगैरे दिसत आहेत तिकडची. कुत्रा फक्त फिरतोय. आणि ती ती आपली आपली जोडी. आणि ही पोरीला माझ्या थंडी वाजते आणि हे इकडे मजा मस्ती करतात, बघू शकता. हे बघा माडा माडाची झाडं बघू शकता कशी मस्तपैकी सुंदर कशी बघा दिसते. माडाचं झाड पडलंय बघू शकता, हे माडाचं झाड पडलेलं दिसतंय. याचे नारळ होते सगळे. हे बघा माडाचं झाड पडलेले आहे.
अरे पडते.
हा दोन मिनिटं थांबा जरा, बघू शकता. हे त्याच्यावरनं ती खाली आली, ती याच्यावरनं कोसळली होती माडाची झाडं वाटते.
ख- जमीन खचली गेली ना, त्याच्यामुळे पडले ते. बघा, एकदम कठड्यावरती आहे माडाचं झाड. हे पण कोसळ किती आता हे मुळं मुळं सगळे दिसत आहेत, बघू शकता. हे बघा, तर ते पण हे पडणार आहेत असं वाटतंय ते आता माडं झाड. हे साईडला, इकडे साईडला ते पडेल मा माडं झाड. नुकसान झालं आहे माड्या झाडाचं, जमीन पुरी खचली आहे, बघू शकता. हे बघा, सगळी सगळ्यांची मुळं दिसते ते बघा पुरं. नाही तर जनरली मी जेव्हा पावसाळ्यात येतो तेव्हा तेव्हा कधी असं मी बघितलेलं नाही. मी आज फर्स्ट टाइम बघतोय. ही अशी अ, कोसळतळी बाबू ती ही बघा काय करते, चढायचा प्रयत्न करते बघा, उड्या मारते. आणि ही पोरगी सारखी मला उचलून घ्यायला सांगते बघा, ही पोरगी मला उचलून घ्यायला सांगते. असा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल गणपतीच्या पहिल्या दिवसाचा तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला जो कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नसा नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल, तर माझ्या चॅनलला प्लीज जरा सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका विसरू नका जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.
अरे थांब ना.
हां बोला.
आई.
<laughs> चला बाय बाय, भेटूया आता प- पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, तोपर्यंत बाय बाय.
मी आता उद्या भेटा.